नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर सर्व शेतकऱ्यांची प्रतीक्षा आता संपलेली आहे आणि फायनली जो काही पीक विमा रखडलेला होता तो मिळण्याचा मार्ग हा मोकळा झालेला आहे आणि एक जूनपासून सर्व शेतकऱ्यांच्या खात्यावरती जो काही पीक विमा आलेला नव्हता तर त्या पीक विम्याचं वितरण हे केलं जाणार आहे. तर ते कोणत्या पिकासाठी केलं जाणार आहे, त्याच्यामध्ये किती जिल्हे ब-, पात्र झालेले आहेत, तर आतापर्यंत आपण फक्त बत्तीस जिल्हे पाहिलेले होते, परंतु आता छत्तीस जिल्ह्यांपैकी चौतीस जिल्ह्याचं जे काही अपडेट आहे ते आपल्यासमोर आलेलं आहे. आणि सर्वांनी व्हिडिओ पूर्ण बघा, व्हिडिओ कुठे स्क्रिप्ट करू नका, जेणेकरून तुम्ही का पीक विम्यापासून वंचित होते किंवा तुमच्या कोणत्या पिकाचं नुकसान झालेलं आहे. सरासरी दोन हजार तेवीस आणि चोवीस तर यामध्ये झालेली अतिवृष्टी, या अतिवृष्टीमुळे कोणत्या पिकाचं नुकसान झालेलं आहे, हेक्टरी किती मिळणार आहे, याची सविस्तर अपडेट आज आपण आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, अद्यापही पीक विम्याचं वाटप झालेलं नव्हतं त्या शेतकऱ्यांसाठी आता आनंदाची बातमी, त्या शेतकऱ्यांना एक जूनपासून जे काही पीक विमा आहे तो मिळण्याचा मार्ग मोकळा झालेला आहे आणि राज्यातील छत्तीस जिल्ह्यांपैकी चौतीस जिल्ह्याचा अपडेट हे आपण बघणार आहोत. तर त्यामध्ये जवळपास आपण जर बघितलं तर राज्यातील सोयाबीन, कापूस, तूर, उड व तूर, मूग आणि उडीद या सर्व पिकांसाठी जवळपास राज्यातील छत्तीस जिल्ह्यांमध्ये सॉरी चौतीस जिल्ह्यांमध्ये पंचवीस टक्के अग्रिमची अधिसूचना ना, जिल्हा अधिकाऱ्यांच्या माध्यमातून निर्गमित करण्यात आलेली होती. परंतु आतापर्यंत बहुतांश शेतकरी पीक विम्यापासून हे पात्र असून सुद्धा वंचित होते, तर त्या शेतकऱ्यांना सुद्धा आता अग्रिमची रक्कम देण्यात येणार आहे. तर त्यामुळे राज्यातील ज्या शेतकऱ्यांना पीक विमा मिळाला नाही त्या शेतकऱ्यांच्या खात्यावरती एक जूनपासून नवीन सुधारित योजनेनुसार हा जो काही पीक विमा आहे हा देण्यात सुरुवात झालेली आहे. तर आजही मोठ्या प्रमाणावरती जो काही पीक विमा आहे तो वाटप केला जात आहे, परंतु जे काही पात्र शेतकरी असून सुद्धा त्या शेतकऱ्यांना पीक विमा मिळत नव्हता, त्या शेतकऱ्यांना आता पीक विमा मिळण्याचा मार्ग हा मोकळा झालेला आहे. तर त्यामध्ये पीक विमा कंपन्यांकडून अशी माहिती देखील मिळत आहे. तर शेतकरी मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ज्या जिल्ह्यांमध्ये पंचवीस टक्के अग्रिमची अधिसूचना नाही त्या जिल्ह्यांना सुद्धा पंचवीस टक्के पीक विमा आणि वैयक्तिकचा जो काही पीक विमा आहे तो मिळणार आहे. आणि आतापर्यंत जवळपास सत्तेचाळीस ते अठ्ठेचाळीस लाख शेतकऱ्यांचे दावे पीक विमा कंपनीने मान्य केलेले असून सुद्धा त्या शेतकऱ्यांना पीक विम्यापासून वंचित राहावं लागणार होतं, परंतु त्या शेतकऱ्यांना सुद्धा आता पीक विमा मिळण्याची प्रक्रिया चालू झालेली आहे. जवळपास नऊशे पासष्ट कोटी पीक विमा वाटप जे काही शेतकरी आहे ते आतापर्यंत झालेले आहे आणि दोन हजार कोटीपेक्षा जास्तीचा निधी खरीप हंगाम दोन हजार तेवीस आणि चोवीसच्या वाटपासाठी पीक विमा कंपनीच्या माध्यमातून देण्यात आलेला आहे. आणि एकंदरीतपणे राज्य सरकारच्या माध्यमातून जे काही पहिल्या टप्प्यातलं अनुदान होतं ते आता तीन हजार पन्नास कोटी रुपये पन्नास कोटी रुपयाचा जे काही पीक विमा कंपन्यांचा राज्य हिस्सा म्हणून अनुदान घोषित केलेलं होतं, तर ते सुद्धा आता वितरण करण्यात आलेलं आहे. आणि एकंदरीतपणे खरीप हंगाम दोन हजार तेवीस आणि चोवीसच्या पीक विम्याकरिता राज्य सरकारच्या माध्यमातून जे काही अनुदान आहे ते आठ हजार कोटीपेक्षा जास्तीचं आहे. तर ते शेतकरी मित्रांनो एकंदरीतपणे पंचवीस टक्के अग्रिमचा जो काही पीक विमा आहे हा आता मिळण्याचा मार्ग मोकळा झालेला आहे. आणि जी काही तारीख होती ती पण आता फिक्स झालेली आहे. तर एक जूनपासून सर्व जे काही वंचित शेतकरी होते किंवा जे काही पात्र शेतकरी असून सुद्धा त्या शेतकऱ्यांना पीक विमा मिळालेला नव्हता, तर त्या शेतकऱ्यांना सुद्धा आता एक जूनपासून जो काही पंचवीस टक्के अग्रिमचा पीक विमा आणि वैयक्तिक क्लेमचा जो काही पीक विमा आहे तो मिळण्याचा मार्ग मोकळा झालेला आहे. तर त्यामुळे आता पीक विम्याचं वाटप हे जलद गतीने करण्याचं देखील सुरुवात झालेली आहे. तर उपमुख्यमंत्री यांच्या माध्यमातून देखील निर्देश देण्यात आलेले आहे. मुख्यमंत्र्यांच्या माध्यमातून देखील त्यांच्या खात्यावरती लवकर जो काही पीक विमा आहे तो मिळण्याचा मार्ग हा मोकळा झालेला आहे. आणि पंचवीस टक्के अग्रिमचा पीक विमा आता उर्वरित पंच्याहत्तर टक्के पीक विमा मिळण्याचा देखील मार्ग हा मोकळा झालेला आहे. आणि ज्या म जिल्ह्याची अंतिम आणेवारी ही पन्नास पैशापेक्षा जास्तीची आहे त्या जिल्ह्यांना सुद्धा जो काही पीक विमा आहे पंच्याहत्तर टक्के आणि पंचवीस टक्के तर एकूण शंभर टक्के जो काही पीक विमा आहे तो मिळ मिळण्यास सुरुवात झालेली आहे. तर यामध्ये तर या शेतकऱ्यांना शंभर टक्के जो काही पीक विमा आहे तो मिळण्याचा मार्ग मोकळा झालेला आहे. आणि या जिल्ह्यातील दुष्काळ जाहीर झालेला असून महसूल मंडळातील कोणत्याही प्रकारची अट लावण्यात येणार नाही अशी सुद्धा माहिती शेतकऱ्यांना देण्यात आलेली आहे. तर त्यामध्ये शेतकऱ्यांना क्लेम सुद्धा करण्याची गरज नाही, सरसकट जो काही पीक विमा आहे तो मिळणार मिळणार आहे. तर जवळपास छत्तीस जिल्ह्यात जिल्ह्यांपैकी जे काही चौतीस जिल्हे आहेत तर त्या जिल्ह्यामध्ये एक हजार एकवीस महसूल मंडळ व व या अगोदर चाळीस तालुक्या चाळीस तालुक्यांमधील सरसकट पीक विमा मिळणार आहे. तर यामधची माहिती देखील देण्यात आलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो तरी मित्रांनो यामध्ये आता कोणते चौतीस जिल्हे आहे याची माहिती आपण बघणार आहोत. तर त्यामध्ये पहिला जो जिल्हा आहे तो म्हणजे हिंगोली, त्याच्यानंतर यवतमाळ, बुलढाणा, छत्रपती संभाजीनगर, त्याचबरोबर नाशिक, अहमदनगर, जालना, अकोला, पुणे, नंदुरबार, परभणी, त्याचबरोबर जळगाव, पालघर, वाशिम, त्याचबरोबर पुढचा जो जिल्हा आहे तर तो जिल्हा म्हणजे धुळे, त्याचबरोबर बीड. तर बीड जिल्ह्याचा जर आपण विचार केला तर बीड जिल्ह्याचे सुद्धा बहुतांश शेतकरी यामध्ये पात्र करण्यात आलेले आहे. आणि त्याचबरोबर ठाणे असेल, रत्नागिरी असेल, नांदेड असेल, त्याचबरोबर पुढचा जो जिल्हा आहे तर गडचिरोली. तर गडचिरोली जिल्ह्याचा जर आपण विचार केला तर गडचिरोली जिल्ह्यामध्ये सुद्धा अद्यापही पीक विम्याचं तुरळक वाटप झालेलं होतं, परंतु या गडचिरोली जिल्ह्यामध्ये सुद्धा आता मोठ्या प्रमाणावरती जे काही पीक विमा आहे तो वाटप केला जाणार आहे. त्याच्यानंतर सातारा असेल, सिंधुदुर्ग असेल आणि इतर जे काही जिल्हे आहे तर या जिल्ह्यातील सर्व शेतकऱ्यांना आनंदाची बातमी आलेली आहे. तर या सर्व शेतकऱ्यांना वैयक्तिक क्लेमचा पंचवीस टक्के आणि जो काही पंच्याहत्तर टक्के पीक विमा आहे म्हणजेच असा एकूण शंभर टक्के पीक विमा जो आहे तो त्या पिकासाठी मंजूर करण्यात आलेला आहे. तर परंतु एवढं करूनही जर तुमचा पीक विमा तुमच्यापर्यंत मिळालेला नसेल तर एकच उपाय करायचा आहे, तर घर बसल्या जे काही आपलं ऑनलाईन पद्धतीचा पीक विमा आपण नोंदवू शकतो, तर तो मोबाईलमध्ये क्रॉप इन्शुरन्स नावाचं जे काही ॲप आहे ते डाऊन डाउनलोड कर कर करून पीक विमा काढलेल्या पावतीच्या सहाय्याने ऑनलाईन तुम्ही तक्रार ही बहात्तर तासांच्या आत करू शकतात. परंतु आता पावसामुळं आणि वीज पुरवठा खंडित झाल्यामुळं बहात्तर तासांच्या आत जे काही शेतकरी आहेत त्यांना पीक विम्याचं जे काही आहे ते नो नोंद करता येत नाही. तर त्यासाठी आता सरकारने बहात्तर तासाची दोनशे तासाचं मुदत ही वाढवून दिलेली आहे आणि सरासरी सर्व शेतकऱ्यांची जी काही पीक विमा तक्रार आहे ती दो दोनशे तासाच्या आता तो शेतकरी नोंदवू शकतो. तर जे कोणी पीक विम्यापासून वंचित असेल तर त्यांनी किंवा ज्यांनी कोणी आपला पीक विम्याचा जे काही ऑनलाईन आहे ते पीक विमा काढलेला नसेल तर त्या शेतकऱ्यांनी पीक विमा काढून घ्या, जेणेकरून तुमचासुद्धा हप्ता तुम्हाला एक जूनपासून मिळू शकतो. तर तर शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पूर्ण माहिती बघितलेली आहे की पीक विमा कोणत्या जिल्ह्यांसाठी वितरित झालेला आहे, किती तारखेला वितरित होणार आहे, त्याचबरोबर कोणत्या पिकासाठी वितरित झालेला आहे किंवा पीक विम्यापासून जर तुम्ही वंचित असाल तर काय केल्याने तुमचा पीक विमा हा तुमच्या खात्यावरती एक जूनपासून जमा होणार आहे. तर याची सविस्तर माहिती पूर्ण आपण बघितलेली आहे. तर व्हिडिओ कसा वाटला कृपया कमेंटमध्ये नक्कीच सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर करा, नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन माहितीसोबत, तोपर्यंत सर्वांना धन्यवाद.